नमस्कार मित्र हो, शेतकऱ्यांसाठी एक दिलासादायक आणि महत्त्वपूर्ण अपडेट आहे. 2023 मध्ये नुकसानग्रस्त झालेल्या सोयाबीन व कापूस उत्पादक शेतकऱ्यांना शासनातर्फे 5,000 रुपये प्रति हेक्टर 2 हेक्टरच्या मर्यादेमध्ये अनुदान घोषित करण्यात आलेलं होतं. पण हे अनुदान अजूनपर्यंत शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये जमा करण्यात आलेलं नव्हतं. त्यामुळे शेतकरी हे अनुदान नेमकं कधी खात्यामध्ये जमा केलं जातं या प्रतीक्षेमध्ये होते. तर मित्रो, हे अनुदान आता येत्या 4 दिवसात शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये जमा केलं जाणार आहे. किती शेतकरी यासाठी पात्र होणार आहेत या संदर्भात स्वतः कृषी मंत्री श्री धनंजय मुंडे यांनी माहिती दिलेली आहे. तर मित्रो, या संदर्भात स्वतः कृषी मंत्र्यांनी काय नेमकी माहिती दिलेली आहे, किती तारखेला हे अनुदान किती शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये जमा केलं जाणार आहे या संदर्भातील ही अपडेट माहिती चला जाणून घेऊयात. पण त्याआधी मित्र हो, चॅनलवरती पहिल्यांदाच आला असाल तर अशाच नवनवीन अपडेट नवनवीन माहितीसाठी चॅनलला आता सबस्क्राईब करायला विसरू नका आणि शेजारी दिलेल्या बेलला देखील न विसरता प्रेस करा, म्हणजे पुढील येणारी नवीन माहिती नवीन अपडेट सर्वप्रथम आपणास पाहायला मिळेल.
MSPच्या खाली दर गेला, त्यामुळे शेतकऱ्यांचं फार मोठं नुकसान झालं. याबाबत जवळजवळ आत्तापर्यंत 46 लाख जे शेतकऱ्यांचे अकाउंट आहेत त्या अकाउंटचे 2,000 कोटी रुपयाचे प्रस्ताव हे पैसे 46 लाख शेतकऱ्यांच्या खात्यावर जाण्याच्या संदर्भातली कारवाई पूर्ण झालेली आहे. तरी आणखीन जवळजवळ 20 लाख शेतकऱ्यांचे अकाउंट महा DPDकडनं त्यांची eKYC आणि त्याचबरोबर त्यांचे मोबाईल आधारला लिंक करणं एवढं एक काम राहिलंय. तर आज कृषी विभागाला कृषी सहाय्यकापासून ते कृषी अतिरिक्त मुख्य सचिवापर्यंत सर्वांना या ठिकाणी कामाला लावलंय आणि त्या 4 दिवसाच्या आत ही राहिलेली संख्या सुद्धा आपण तात्काळ या ठिकाणी पूर्ण करावी, जेणेकरून हे 5,000 रुपये प्रति हेक्टरी कापूस आणि सोयाबीनला भावांतरचे पैसे हे तात्काळ या ठिकाणी शेतकऱ्याच्या खात्यावर जमा होतील. 26 सप्टेंबर 2024 रोजी देशाचे आदरणीय पंतप्रधान.